शेतकऱ्याचा उसाने भरलेला ट्रक पाण्यात कोसळल्याने अतोनात नुकसान. सविस्तर माहिती अशी की जेबापूर ते रोहन जोडणाऱ्या फरशीचे काम चालू असताना पर्यायी मार्ग नसल्याने व फरशीला तळा असल्याने सदर शेतकऱ्याचा उसाने भरलेला ट्रक क्रमांक एम एच अठरा ए ए शहाण्णव एकोणसत्तर हा ट्रक फरशीचे कठडे तोडून पाण्यात पडला. हा उसाचा ट्रक नवापूर येथील असल्याने ड्रायव्हर जय जन्या गावित हे गंभीर जखमी झाले असून त्यास प्रथम उपचारासाठी पिंपळनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून अनेक गावांना जोडणाऱ्या या फरशीसह रस्त्याच्या कामासाठी चार कोटी रुपये मंजूर झाले असून काम हे निकृष्ट दर्जाचे होत असल्याने सदर स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा प्रशासनास काम हे चांगले व्हावे म्हणून विनंती केली होती. तरीही जुन्या फरशीवर काँक्रिटीकरण करून कामास सुरुवात केली आहे व सुरुवातीलाच हा अपघात घडला असून यास जबाबदार संबंधित विभागाला धरले जावे असे स्थानिक नागरिकांनी म्हटले आहे. शाळकरी मुलांना शाळेत जायला एस टी बस या निकृष्ट फरशीवरून घेऊन जाण्यास ड्रायव्हर तयार नाही. पावसाळ्यात या फरशी पाण्याखाली जात असल्याने अनेक गावांना दळणवळणाचा प्रश्न निर्माण होतो. सदर या फरशीवर अपघाताचे प्रमाण लक्षात घेऊन प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे.
बोला.
आम्ही ग्रामस्थ जेबापूरकर या अ, सदरील कामाच्या अ, ये, दर्जा आम्ही मा निकृष्ट असून मागच्या वेळेस पण कंप्लेंट केलेली, तर ठेकेदार असं सांगतो की तुम्ही बादला घ्या आणि तुम्ही प- डांबर होता असं म्हणून. आत्ता पण हा ॲक्सिडेंट झाला नसता, काहीतरी ब- ब- बांधकाम चालू असताना किंवा कन्स्ट्रक्शन चालू असताना काहीतरी बायपास काढावा लागतो. ही फरशी
ड्रायव्हिंगची कुठलीच माहिती दिली नाही.
ते काहीच केलं नाही. या सदरील हा जी फरशी आहे, ही फरशी जुनी असून त्याच्यावर कॉन्क्रिटीकरण करणं चालू आहे. ॲक्च्युली ती न नवीन अ, बांधकाम करायला पाहिजे होती. चार कोटीची मंजुरी सुद्धा झालेली आहे. या रस्त्यामुळे याच याच्यावर नुसता स्लॅब टाकणं चालू आहे, नुसतंच अ, निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. मोठा पूल राहिला असता जेबापूर, दापूर, धंगाई तिथले विद्यार्थ्यांना त्यांना यांना यायला अपडाऊनला त्रास, पावसाळ्यात खूप त्रास होतो सर.
पावसाळ्यात एस टी बस येते का इकडे?
इथं फक्त एकच येते, सकाळी सात साडेसात वाजता येते बस.
ती बी रोहिणीत फिरून जाते.
या अ, पुलाअभावी किंवा फरशी अभावी ती रोहणगावहून मागे फिरून जाते.
परत.
शालेय विद्यार्थ्यांचं खूप नुकसान होतं.